नेतृत्व समाजाला मिळालं खूप वर्षानंतर, म्हटलं तर अण्णासाहेब पाटलानंतर. समाजाचं नाव घ्यायचं, सरकारवर दबाव आणायचा आणि त्या आमिषाला बळी पडून आमदारकी, महामंडळ असलं काहीतरी घ्यायचं, तो नेता तिकडेच जातो, परत इकडे काही येत नाही. ही आतापर्यंतची परिस्थिती आहे. मी जी प्रश्न विचारतो त्याचे उत्तर मला व्यासपीठावरच्या लोकांकडून नको आहे, तुमच्याकडून पाहिजे. इथून हृदयावर हात ठेवून सांगा, मराठा समाजाचा राजकारणामुळे फायदा झालाय का तोटा झालाय?
तोटा, तोटा.
बरोबर का? मग ही चळवळ राजकारण विरहित माणसाकडेच असली पाहिजे. manoj jarange patil कुठल्या पक्षाचा नाहीये. त्यांनी एक खंत व्यक्त केली, तुम्ही ऐकली असाल, मी परत एकदा रिपीट करतो. सरकार मला एकटा पाडायचा प्रयत्न करताय. सर्वसामान्य कुटुंबातल्या ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे आणि त्याला सरकारनं टार्गेट केलंय. फक्त मला साथ द्या म्हटलंय. या जिल्ह्यातनं का साथ द्यायचे? आपल्या जिल्ह्यातलं एक जण जाऊन वडीगोद्रीला त्याला आव्हान दिलंय. 21 सप्टेंबर 2016चा मोर्चा, मराठवाड्यातले सगळे मोर्चे संपल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला पहिला मोर्चा होता सोलापूरचा होता. आणि आता सुद्धा शांतता रॅलीचा दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापुरात होते. त्यामुळे तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. सोलापूर जिल्ह्याचं ठिकाण आहे, असंच कोण बी चल म्हणल्यानंतर गाडीत बसून आपण येतो. त्या दिवशी कुठलंही कारण सांगायचं नाही. अभूतपूर्व गर्दी. मी तिथं चॅलेंज स्वीकारलं की मराठवाड्यापेक्षा एक माणूस कमी नसणार आहे. या देशातील नाही, या जगातील सगळ्यात मोठी सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. दोन्ही हात वर करून सांगा. मी विचारतो त्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर लगेच नाही, मी विचारू द्या पहिला. जो नेता ज्या शहरात येतो त्या जिल्हाधिकाऱ्याला शाळा व कॉलेजला सुट्टी द्यावं लागतील, त्या नेत्याचं नाव सांगा. हे असेच हात वर ठेवा. त्याच तारखेला 7 ऑगस्टला पूर्ण ताकदीनिशी सगळ्या कुटुंबासहित तुम्ही सगळेजण सोलापूरला येणार आहेत आणि ती ताकद मराठ्यांची आपल्याला सोलापूरमध्ये दाखवून द्यायचं आहे. तुम्हाला तिथं आम्ही कुठेच कमी पडणार नाही आणि तुम्ही गर्दी करण्यामध्ये तुम्ही कुठेच कमी पडू नका, एवढं सांगतो. तुमची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.